नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, अखेर तो क्षण आला आहे ज्या क्षणाची सगळ्यांना आतुरता होती. IPL 2025चा थरार उद्यापासून सुरू होत आहे. संपूर्ण देशभरात क्रिकेटचं वेड पुन्हा एकदा वाढणार आहे. यंदा कोणता संघ बाजी मारणार, कोणते खेळाडू आपली जादू दाखवणार? चला तर मग पाहूया पहिल्या आठवड्यातील सामने, वेळापत्रक आणि काही खास गोष्टी ज्या तुम्ही मुळीच चुकवू नयेत. उद्यापासून IPL 2025ची सुरुवात होणार आहे. पहिल्या आठवड्यातील मुख्य लढती आणि वेळापत्रक. 22 मार्च, कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, ईडन गार्डन्स, कोलकाता, वेळ सायंकाळी 7:30 वाजता. 23 मार्च, सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स, राजीव गांधी स्टेडियम, हैदराबाद, वेळ दुपारी 3:30 वाजता. 23 मार्च, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स, MA Chidambaram stadium, Chennai, वेळ सायंकाळी 7:30 वाजता. 24 मार्च, लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स, लखनौ स्टेडियम, वेळ सायंकाळी 7:30 वाजता. 25 मार्च, गुजरात टायटन्स विरुद्ध पंजाब किंग्स, नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद, वेळ सायंकाळी 7:30 वाजता. 26 मार्च, राजस्थान रॉयल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स, गुवाहाटी, वेळ सायंकाळी 7:30 वाजता. तर मग मंडळींनो, तुम्ही कोणत्या संघाला सपोर्ट करताय? तुमच्या मते यंदा कोणता संघ IPL trophy उचलणार? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि